आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. तैमूर फैयाज नगारजी, वय वर्षे 6, याने बेंगळूर येथे कोरमंगला इंडोअर स्टेडियम येथे 10, 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी झालेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेतील जी-4 या खेळामध्ये प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल तैमूर यांचे निपाणीसह परिसरातून कौतुक होत आहे. तैमूर याला श्री उत्तम सूर्यवंशी, श्री कौस्तुभ जाधव व ऋषिकेश जाधव यांचे या स्पर्धेमध्ये मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेतील यशाबद्दल तैमूर याला निपाणीसह परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून नगारजी परिवार व मित्र मंडळाने तैमूर याला पुढील स्पर्धेस सदिच्छा दिल्या आहेत.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.